श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडव्याच्या दिवशी कोणती वस्तू घरी आणायची आहे याबद्दल माहिती घेणार आहोत. चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून नववर्षारंभ मानले जाते. ब्रह्मपुराणात संकेत मिळतात की या तिथीला ब्रह्मा यांनी सृष्टीची रचना केली होती. अथर्ववेद आणि शतपथ ब्राह्मण यात याचा उल्लेख आहे. या दिवशी सर्व देवी देवतांनी सृष्टी संचलनाचे दायित्व सांभाळले होते. गुढीपाडवा वर्षभरातील 3.5 शुभ मुहूर्तांपैकी हा पूर्ण दिवस एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी ध्वज उभारून आनंदोत्सव साजरा केला जातो. या दिवशी एका वेळूच्या काठीला तेल लावून स्नान घालतात. नंतर एका टोकाला केशरी वस्त्र बांधतात. कलशाला 5 गंधाचे नाम ओढून हार बांधतात. नंतर कलश उपडा ठेवून म्हणजे पालथा घालून काठीला आंब्याचा डहाळा, लिंबाचा पाला बांधतात. या प्रकारे गुढी उभारून वर्षभर सुखात जावो अशी कामना करतात. यंदा चैत्र महिन्यातील प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी संध्याकाळी 4 वाजून 27 मिनिटांनी सुरू होणार असून ती 30 मार्च दुपारी 12 वाजून 49 मिनिटांपर्यंत असेल. अशा परिस्थितीत उदयतिथीनुसार 30 मार्च रोजी गुढीपाडवा हा सण साजरा केला जाईल. गुढीपाडवा हा सण 3.5 मुहूर्तांपैकी एक असल्याने या दिवशी लोक नवीन घर, गाडी किंवा नव्या कामांची सुरुवात करतात. गुढीपाडव्याचा मुहूर्त नवीन वस्तू आणि उत्पादने खरेदी करण्यासाठी शुभ मानला जातो. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाची सुरुवात आणि नवीन वस्तू खरेदी करण्याचा शुभ काळ मानला जातो. गुढीपाडवा हा सोने खरेदीसाठी एक शुभ मुहूर्त मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी सोने खरेदी केल्याने घरात भरपूर समृद्धी येते. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही सोन्याचे दागिने, सोन्याची नाणी आणि इतर सोन्याच्या वस्तू खरेदी करू शकतात. सोन्याव्यतिरिक्त गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही चांदी, मोती किंवा इतर वस्तू देखील खरेदी करू शकतात. ज्यांना सोने खरेदी करणे शक्य नाही त्यांनी गुढीपाडव्याच्या दिवशी एक वस्तू आपल्या घरी आणायची आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी एक वस्तू आपल्याला घरी आणायची आहे ती म्हणजे श्रीयंत्र. गुढीपाडव्याच्या दिवशी श्रीयंत्र घरी आणणे खूप शुभ मानले जाते. श्रीयंत्र खरेदी करून त्याची पूजा केल्याने धनवृद्धी होते. याशिवाय माता लक्ष्मीचा आशीर्वादही कायम राहतो. श्रीयंत्र हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचे आसन मानले जाते. श्रीयंत्र हा देवी लक्ष्मीचा अंश आहे. त्यात महालक्ष्मी वास करत असते. श्रीयंत्र ज्या ठिकाणी ठेवला जातो तिथले वातावरण पवित्र आणि शुद्ध होते. यामुळे देवी लक्ष्मीच्या आगमनात कोणताही अडथळा येत नाही. त्यामुळे घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करणं फायदेशीर मानले जाते. श्रीयंत्र हे हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. विशेषतः देवी लक्ष्मीच्या पूजनासाठी हे यंत्र देवीच्या विविध रूपांचे प्रतीक मानले जाते आणि घरात स्थापन केल्याने सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी येते. हे यंत्र देवीच्या शक्ती आणि तिच्या विविध रूपांचे प्रतीक मानले जाते. श्रीयंत्राची स्थापना घरात किंवा देवघरात केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते.
श्रीयंत्राची पूजा केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरात समृद्धी येते. तसेच आर्थिक स्थिरता येते, मानसिक शांतता आणि समाधान प्राप्त होते. प्रत्येक व्यक्ती जीवनात सुख, समृद्धी आणि संपत्ती मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करत असते, परंतु तरीही काही कारणांमुळे केलेल्या मेहनतीचे योग्य फळ मिळत नाही. यासाठी हिंदू धर्मग्रंथांमध्ये धन कमविण्याचे अनेक मार्ग सांगण्यात आले आहेत. श्रीयंत्र हे त्यापैकीच एक आहे. श्रीयंत्राला माता लक्ष्मी आणि धनाची देवता मानले जाते. श्रीयंत्राची मनोभावे पूजा केल्याने देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कित्येक लोक आपल्या घरी श्रीयंत्राची स्थापना आणि पूजा करतात. मात्र श्रीयंत्र बसवण्यापूर्वी काही नियमांचे पालन करणे हे अत्यंत आवश्यक आहे. या नियमांचे पालन न केल्यास श्रीयंत्राच्या पूजेचे फळ मिळत नाही. घरामध्ये श्रीयंत्र बसवण्यापूर्वी श्रीयंत्राची स्थापना करण्यासाठी शुभ वेळ आणि दिशा माहिती असली पाहिजेत. हिंदू धर्मग्रंथानुसार शुभ काळात केलेले कार्य शुभ फल देते. त्यामुळे कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी शुभ काळ आणि दिशांचे ज्ञान असणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली जाते आणि त्याची पूजा केली जाते त्या घरात अष्टलक्ष्मी वास करत असते. श्रीयंत्राची स्थापना केल्याने व्यवसायात यश, समृद्धी, आर्थिक बळ आणि कौटुंबिक सुख प्राप्त होते. जर तुम्ही घरी श्रीयंत्र ठेवत असाल तर ते पूजेच्या ठिकाणी ठेवा आणि देवतेप्रमाणे त्याची नियमित पूजा करा. शुक्रवारी लक्ष्मी मातेसोबत श्रीयंत्राची पूजा अवश्य करा. श्रीयंत्राची स्थापना झाल्यावर त्याची रोज पूजा करावी. पूजा केली नाही तर इच्छित फळ प्राप्त होत नाही. याशिवाय याचा नकारात्मक परिणामही होऊ शकतो. देवी लक्ष्मी ही स्वतः धनाची देवी आहे. तिला धन अर्पण करण्याऐवजी तिला भक्ती अर्पण करा. अशा परिस्थितीत गुढीपाडव्याला लक्ष्मीप्रिय श्रीयंत्राची पूजा करावी. श्रीयंत्राची पूजा लोभाच्या भावनेने नाही तर सुख शांतीच्या भावनेने करा. श्रीयंत्राची स्थापना कशी करावी? तर श्रीयंत्राची खरेदी तुम्ही गुढीपाडव्याला करू शकतात किंवा एखाद्या मंगळवार, शुक्रवार, देवीच्या वारी कोणत्याही आणून त्याची स्थापना आपण आपल्या देवघरामध्ये करू शकतो. ज्या दिवशी तुम्ही श्रीयंत्राची स्थापना करणार आहात त्या दिवशी सकाळी स्नान करून ताटात श्रीयंत्र ठेवायचं आहे. लाल कपड्यावर ठेवायचं आहे. श्रीयंत्राला ताम्हणामध्ये ठेवायचं आहे आणि पंचामृत म्हणजेच दूध, दही, मध, तूप आणि साखर मिसळून श्रीयंत्रावर अभिषेक करायचा आहे. त्यानंतर गंगेच्या पाण्याने अभिषेक करायचा आहे श्रीयंत्रावर. श्रीयंत्रासमोर लक्ष्मी मंत्र, श्रीसूक्त किंवा दुर्गा सप्तशतीतील देवीच्या कोणत्याही श्लोकाचा पाठ करा. श्रीयंत्र हे कधीही खाली ठेवायचं नाही. श्रीयंत्राला तांदळाचं आसन ठेवायचं आहे. एका डिशमध्ये तांदूळ घेऊन त्यावर श्रीयंत्राची स्थापना करायची आहे आणि कमळगट्ट्याची माळ श्रीयंत्राच्या भोवती ठेवायची आहे. श्रीयंत्राला नेहमी लाल फूल व्हायचं आहे. तसेच श्रीयंत्रावर प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी, नवरात्रीमध्ये, पौर्णिमेला कुंकुमार्चन करायचं आहे.
तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला श्रीयंत्र हे खरेदी करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडव्याच्या दिवशी कोणत्या वस्तूची खरेदी करायची आहे याबद्दल माहिती घेतली आहे. ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.